साडेतीन मुहूर्तांपैकी अक्षय तृतीयेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेले शुभ कार्य अक्षय राहते अशी श्रद्धा आहे. याच उद्देशाने पुरोहित संघाच्या वतीने सालाबादप्रमाणे नगरीमध्ये प्रथमच शाळेत जाणाऱ्या मुलामुलींसाठी अक्षरारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री गंगा गोदावरी मंदिरात सदर कार्यक्रम संपन्न झाला. आपापल्या पालकांचे बोट धरून वय वर्ष तीन ते पाच वयोगटातील अनेक मुलं मुली यावेळी उपस्थित होते. पालकांच्या उपस्थितीत मुला मुलींच्या हस्ते पाटीवर काढलेल्या सरस्वतीचे पूजन करून अक्षरारंभ करण्यात आला. पुरोहित ग्रामोपाध्याय सौरभ दीक्षित यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, कार्यकारिणी सदस्य मार्गदर्शक मंडळ सचिन शुक्ल, सुयोग देवकुटे आदींनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी उदय दीक्षित, सचिन दीक्षित आदीसह पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.